गुड मॉर्निंग, सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो. saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून 55 ते 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या पवन मावळात असलेल्या पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात असलेल्या प्रसिद्ध अशा तिकोना किल्ल्यावर. याच तिकोना किल्ल्याचे vitandgad पण नाव आहे आणि आज माझ्याबरोबर आहे निनाद. या व्हिडिओमध्ये आपण तिकोना किल्ल्याची पूर्ण माहिती घेणार आहोत. तिकोना किल्ल्याला जायचं कसं, कुठल्या वाटेने जायचं, तिकोना किल्ल्यावर काय काय पाहायचं, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओत पुढे दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण आता तिकोना किल्ला या व्हिडिओमधून पूर्ण एक्सप्लोअर करू.
आम्ही सकाळी 6:15 वाजता पुण्याहून तिकोना किल्ल्याकडे निघालो. आम्ही पुण्याहून चांदणी चौक, पिरंगुट, पौड व कोळवण मार्गे तिकोना पेठ येथे पोहोचून तेथून गडाच्या पायथ्याशी पोहोचणार होतो. तुम्ही जर का स्वतःच्या गाडीने येणार असाल तर गुगल मॅपवर tikona fort असे टाकले तर तुम्ही डायरेक्ट तिकोना किल्ल्याच्या पायथ्यापाशी येऊन पोहोचता. वाटेमध्ये तिकोना किल्ल्याचे दर्शन झाले. किल्ल्याच्या पायथ्यापाशी बरेच हॉटेल आहेत. एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये आम्ही गाडी लावून तिथे चहा घेतला व आमच्या ट्रेकला सुरुवात केली. आम्ही पुण्याहून साधारणतः 1.5 ते 1.75 तासात तिकोना किल्ल्याच्या या पायथ्यापाशी पोहोचलो. तिकोना किल्ल्याच्या पायथ्याला तिकोना पेठ हे गाव आहे.
Good morning. आपण तिकोना किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागं बघू शकताल, इथं गाड्या लावण्यासाठी पार्किंग आहे आणि इकडं जो वाट दिसते या वाटेने आपल्याला आता वर जायचं आहे. साधारणतः किल्ल्यावर जायला 45 ते 1 तास लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे बरोबर पाण्याच्या बाटल्या ठेवा, कारण वरती पाण्याची बरीच टाकी आहेत, पण ते पाणी कसं आहे काय आपल्याला माहीत नाही. त्यामुळे किमान 1 ते 1.5 लिटर पाणी बरोबर ठेवा. आणि अजून एक सूचना म्हणजे ते पाण्याची बाटली परत घेऊन यायची, तिथे टाकून आपला गड अस्वच्छ करू नका. वर जायला सुरुवात करू.
आपण इथनं ट्रेक सुरू करतो तिथंच किल्ल्याची सर्व माहिती सांगणारा असा छान बोर्ड लावलेला आहे, तो तुम्ही नक्की वाचा, म्हणजे तुम्हाला किल्ल्याची माहिती खाली असतानाच कळेल.
ही सरळ पायवाट आता गडावर जाती, चांगली मळलेली पायवाट आहे, त्यामुळे काही चुकायचा संबंध नाही. इथं लिहिले गडाचे पावित्र्य राखा, स्वच्छता ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी 5 वाजता गडाचे दरवाजे बंद केले जातात.
जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने येणार असाल तर पुणे मुंबई रस्त्यावर कामशेत गाव लागते, तेथून उतरून तुम्ही जीपने किंवा प्रायव्हेट गाडीने तिकोना किल्ल्याच्या पायथ्यापाशी येऊ शकता. कामशेतवरून तिकोना पायथा साधारणतः 20 ते 22 किलोमीटर अंतरावर आहे. थोडं वर चढल्यावर आपण या डोंगरधाऱ्यावर पोचतो. कडेला असे लोखंडी ग्रिल लावलेले आहेत.
आम्ही साधारणतः 30 मिनटं चालत वरती आलेलो आहोत आणि गडाचा हा पहिला दरवाजा लागला. हा तुम्ही मागं बघत असाल, हा गडाचा पहिला दरवाजा आहे. या गडाच्या पहिल्या दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे हा दरवाजा पूर्ण कातळात कोरलेला आहे. याला कुठेही दगडाचं बांधकाम नाही आहे, पूर्ण कातळात कोरलेलं आहे आणि आत देवड्या आहेत त्या पण पूर्ण कातळात कोरलेल्या आहेत. चला आपण आता या दरवाजातनं आत जाऊ. हो, ही देवडी अंधार आहे थोडा, त्यामुळे दिसत नाही, पूर्ण कातळात कोरलेली आहे.
पहिल्या दरवाजातनं आपण पुढं आल्यावर थोडं चालल्यावर हा दुसरा दरवाजा लागतो. या दरवाजाचे बुरुज बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत, पण दरवाजा मात्र पडलेला आहे. किल्ल्यावर संवर्धनाची कामे जोरात चाललेली आहेत, त्यासाठी हा सध्याच्या काळातला चुन्याचा घाणा दिसत आहे. वरती पूर्वीच्या काळी वापरत असलेला चुन्याचा घाणा पण आहे, तो पण आपण पाहणार आहोत. आपण आता तिकोना किल्ल्यावरील चपेटदान मारुतीच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. मारुतीची मूर्ती चांगली 7 ते 8 फूट उंच आहे. चला आपण आता पुढे जाऊ.
पूर्वी मी या किल्ल्यावर आलो होतो त्यावेळी इथे एक आजोबा भेटले होते. त्यांनी सांगितले की इथं कचेरी होती. पूर्वी भोर संस्थानचे पंत सचिव यांच्याकडे इंग्रजांनी पवन मावळातील तुंग व तिकोना सोपवले होते. त्यामुळे इंग्रजांच्या काळातही ह्या गडावर राबता होता. पुढे 1948 साली भोर संस्थान खालसा झाले व या गडाची मालकी शासनाकडे आली. ते हे या कचेरीचे अवशेष असावेत. चला आपण आता पुढे जाऊ.
मारुती मंदिरापासून थोडंसं पुढं आल्यावर हे मागे एक पाण्याचं टाकं लागते बघा, आणि आतमध्ये अशा लेण्या कोरल्यात. आणि हा जो रस्ता आहे हा वरती किल्ल्यावर जातो.
लेण्यांना लागूनच आत तळजाई मातेचे पण मंदिर आहे. संपूर्ण किल्ला पाहायला साधारणतः 1 तास ते 1.25 तास पुरतो. आपण येताना खाली आधुनिक चुन्याचा घाणा बघितला. आता चला आपण आता हा प्राचीन चुन्याचा घाणा बघू.
आपण आता तिकोना किल्ल्यावर जाताना वाटेमध्ये बालेकिल्ल्याच्या अलीकडं हे मागं दिसत असेल तुम्हाला, हा चुन्याचा घाणा आहे. तर चुन्याचा घाणा म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी gadkille बांधण्यासाठी सिमेंट न वापरता चुना वापरत असे. तर हा जो गोल दिसतोय तो चर आहे आणि मध्ये जे दिसते ते जात आहे. तर पूर्वीच्या काळी चुनखडी,
वाळू,
भाताचं तूस, परत गुळाचं पाणी आणि पाणी मिश्रण करून ते जातं त्या मधल्या ज्या आहे मधला भाग त्यात असं गोल गोल फिरवायचे बैलाच्या साहाय्याने, आणि त्यानंतर जी पेस्ट तयार व्हायची ती पेस्ट किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरायची. आणि ती पेस्ट फार मजबूत असते सिमेंटपेक्षा आणि थंड पण असते. चला आपण आता वरती जाऊ.
हे जुन्या पायऱ्या आहेत.
हो.
काव का काय पायऱ्या का खातीवरच येतोय?
हो, ते पण हाईट गेन धपकन गेन करतो ना आपण, डायरेक्ट टॉपला वाले किल्ल्यावर.
छातीवरच आहे सगळ्या.
हो हो, हे ढासळल्यावर काय बघ, हे जुन्या पायऱ्या इथलं काय झालं.
आपण बालेकिल्ल्याच्या दरवाजापाशी पोचलेलो आहोत. मी बघत असाल हा मागं हा बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे. चला आपण आता वर जाऊ. एका बाजूला कातळ आहे आणि एका बाजूला बुरुज आहे.
आपण आता किल्ल्याच्या तुलनात्मक अवघड अशा ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या दगडात अशा कोरलेल्या पायऱ्या आहेत. या पायऱ्या साधारणतः 70 ते 75 कोनात कोरलेल्या आहेत. हाच तेवढा एक अवघड टप्पा आहे. बाकी संपूर्ण गड सोपा आहे.
पावसाळ्यामध्ये गेम होतो खरा इकडे, सगळं निसरड होतं. <laughs> काय नाही काय नाही, निवांत बसून येतं.
डायरेक्ट 90 डिग्री
असेल 70 डिग्री तरी निश्चित आहे.
नाही नाही, जास्त आहे, 80-85 असेल.
ढांग केवढी मोठी आहे, एक एक फुटाभराची ढांग आहे एक.
हो.
आला दरवाजा आला.
हा तिकोना किल्ल्याचा शेवटचा दरवाजा आहे. दोन भक्कम बुरुजामध्ये हा दरवाजा आहे. चला आपण आता आत प्रवेश करू.
यो डन फायनली.
दरवाजाच्या उजव्या बाजूला काही प्राचीन दगडात कोरलेली लेणी आहेत, ती पण आपण पाहू.
बालेकिल्ल्याच्या दरवाजाला लागूनच जर का उजवीकडे वळलात तर हे मागं दिसत आहेत, हे असे जुन्या लेण्या आहेत. काय काय ठिकाणी पाणी आहे तर काय काय कोरडे आहेत. याची एक आठवण अशी म्हणजे मी 1993 साली जेव्हा तिकोना किल्ल्यावर आलो होतो तेव्हा आम्ही या इथं बसून डबे खाल्ले होते. अशी ही जुनी आठवण आहे. तुम्ही बघू शकता मागं खूप मोठ्या लेण्या आहेत अशा.
तिकोना किल्ल्याला त्याच्या त्रिकोणी आकारामुळे तिकोना हे नाव पडले. या किल्ल्याबद्दलचा इतिहास फारसा कुठे उपलब्ध नाही. हा किल्ला निजामशहाच्या ताब्यात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1657 साली या परिसरातील लोहगड, विसापूर, सोनगड, कर्नाळा या किल्ल्यांबरोबरच हा तिकोना किल्ला पण जिंकून घेतला होता. नंतर पुरंदरच्या तहामध्ये त्याचा ताबा मुघलांकडे गेला. पुढे 1670 साली मराठ्यांनी हा किल्ला परत आपल्याकडे जिंकून घेतला. महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब दक्षिणेत आला.
त्यावेळी मोगल सरदार अमानुल्ला खान याने 1702मध्ये तिकोना जिंकला. औरंगजेबाने त्याचे नाव अमनगड असे ठेवले. पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी किल्ला परत जिंकून घेतला. 1818 साली थोड्या प्रमाणात इंग्रजांशी लढाई झाली, त्यात या किल्ल्याचे बरेच नुकसान झाले. कर्नल प्रॉथरने हा किल्ला जिंकला व नंतर काही वर्षानंतर हा किल्ला इंग्रजांनी भोर संस्थानाकडे सोपवला.
आपण आता तिकोना किल्ल्यावरील बाले किल्ल्यावर असलेल्या वितंडेश्वर मंदिराच्या पाशी उभा आहे. मागं तुम्हाला दिसत असेल हे वितंडेश्वराचं मंदिर आहे. चला आता आपण आत जाऊ आणि शंकराच्या पिंडीचं दर्शन घेऊ.
हर हर महादेव, हर हर महादेव.
आपण आता वितंडेश्वरचे जे शंकराचं मंदिर आहे त्याच्या खाली ही अशी खांबाची पाण्याची टाकी आहेत किंवा गुहा आहे. आता कोरडी पडलेली आहे ही. आत खांब आहेत, पूर्ण कातळात कोरलेली. हे वितंडेश्वराचं मंदिर.
वितंडेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूला पुढे गेले की हा पाण्याचा तलाव लागतो. खाली उतरण्यासाठी अशा पायऱ्या आहेत. तिकोना किल्ला त्रिकोणी आकाराचा असल्यामुळे तीन टोकांना तीन बुरुज आहेत. त्यातील हा एक समोर आपल्याला बुरुज दिसत आहे.
जय.
तर मी आता तिकोना किल्ल्यावरील सर्वात उंच ठिकाणी उभा आहे. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 3580 फूट एवढी आहे. हे जे दिसत आहेत ते बालेकिल्ल्यावरील इमारतीचे अवशेष आहेत. या किल्ल्यावरून कोरीगड, मोरगिरी, तुंग, लोहगड, विसापूर हे किल्ले दिसतात, तर खाली पवना धरण दिसते. पण आज धुके प्रचंड प्रमाणात असल्यामुळे आपल्याला किल्ले व पवना धरण दिसत नाही.
आपला आता किल्ला पूर्ण बघून झाला आहे. निसर्गरम्य आणि आल्हाददायक वातावरणामुळे वेळ कसा गेला हे कळलंच नाही. मन शरीर एकदम चार्ज झालेलं आहे. तुम्ही पण आपल्या रोजच्या रुटीन वर्कमध्ये, रोजच्या आपल्या कामामधनं वेळ काढून असेच गडकिल्ल्यांना भेट देत जा व ट्रेक करत जा व आपले मन व शरीर असंच चार्ज करत राहा. असो, तुम्हाला हा तिकोना किल्ल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा व तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांना शेअर करा व असेच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.